विज्ञानाचे महत्त्व मराठी निबंध. जगातील सर्वात मोठी शक्ती म्हणजे ज्ञान आणि विज्ञान हे त्या ज्ञानाचे सर्वात प्रभावी साधन आहे. विज्ञान म्हणजे केवळ रासायनिक सूत्रे, समीकरणे आणि प्रयोगशाळेतील उपकरणे नाही, तर जगाच्या कार्यपद्धतीचे निरीक्षण, विश्लेषण आणि आकलन करण्याची एक पद्धत आहे. आधुनिक युगात विज्ञानाने मानवी जीवनात जे क्रांतिकारी बदल घडवून आणले आहेत ते पाहता त्याचे महत्त्व अतुलनीय ठरते. विज्ञानाने आपले दैनंदिन जीवन अविश्वसनीयपणे सोयीस्कर आणि सुखसाध्य केले आहे. विजेचा शोध, संगणक, इंटरनेट, मोबाईल फोन यासारख्या तंत्रज्ञानामुळे जग खूप लहान झाले आहे. वैद्यकीय शास्त्रातील प्रगतीमुळे आज आपण अनेक घातक रोगावर मात करू शकतो. लसीकरण, antibiotics, M R I, C T scan सारख्या शोधांमुळे आयुर्मानातील लक्षणीय वाढ झाली आहे. वाहतुकीची साधने, अन्न संपादना आणि जलपुरवठा यासारख्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी विज्ञानाचा आधार अपरिहार्य झाला आहे. देशाच्या औद्योगिक आणि आर्थिक विकास हा थेट त्या देशाच्या वैज्ञानिक संशोधनावर आणि तंत्रज्ञानावर अवलंबून असतो. शेती क्षेत्रात नवीन तंत्रज्ञान, रासायनिक खते, सुधारित बियाणे यामुळे अन्नधान्य उत्पादनात भरघोस वाढ झाली आहे. संगणक, कृत्रिम बुद्धिमत्ता, ए I, robotics सारख्या क्षेत्रामुळे उद्योगधंद्यांमध्ये नवीन युगाची सुरुवात झाली आहे. संचार आणि माहिती तंत्रज्ञानामुळे जागतिक अर्थव्यवस्था एकत्रित आली आहे. विज्ञानाचे सर्वात मोठे योगदान म्हणजे तो मानवी मनातील अंधश्रद्धा, भीती आणि चुकीच्या समजुती दूर करण्यास मदत करतो. विज्ञान आपल्याला निसर्गाचे रहस्य उकलण्यासाठी तर्क, प्रयोग आणि पुराव्यावर आधारित दृष्टिकोन शिकवतो. पृथ्वी, अंतराळ, सागरतळ, जीवसृष्टी यांच्या अभ्यासात विज्ञानाने ज्ञानाच्या सीमा ओलांडल्या आहेत. हा ज्ञानाचा विस्तार केवळ उत्सुकता भागवत नाही, तर भविष्यातील आव्हानांसाठी आपली तयारी वाढवतो. विज्ञान ही एक सुधारी तलवार आहे. अणुऊर्जेचा वापर वीज निर्मितीसाठी करता येतो, तर अणुअस्त्राने संपूर्ण मानवजातीचा नाशही होऊ शकतो. औद्योगिकरणामुळे निर्माण झालेले पर्यावरणीय प्रदूषण हे आजचे सर्वात मोठे आव्हान आहे. म्हणूनच विज्ञानाचा वापर मानवतेच्या कल्याणासाठी आणि शाश्वत विकासासाठी कसा करायचा यावर भर देणे गरजेचे आहे. वैज्ञानिक प्रगती नैतिक मूल्यासोबत हातात हात देऊनच पुढे जाणे आवश्यक आहे. थॉमस एडिसननी विजेचा शोध लावला, अलेक्झांडर फ्लेमिंगनी पेन्सिलिनचा शोध लावला आणि अल्बर्ट आईन्स्टाईननी अवकाश आणि वेळ यांच्या नवीन संकल्पना मांडल्या. या सर्वांनी मानवी जीवनात मोलाची भर घातली. विज्ञान हे आधुनिक युगाचे चालक शक्ती आहे. ते केवळ सुविधा आणि वैभव देत नाही, तर एक तर्कशुद्ध, प्रगत आणि प्रभुत्व समाज निर्माण करण्यास मदत करते. म्हणूनच विज्ञानाचे शिक्षण व प्रोत्साहन देणे तसेच त्याच्या नैतिक व जबाबदारीने वापर करणे हे आजच्या गरजेचे आहे. कारण विज्ञान हेच खरे ज्ञान आणि ज्ञान हीच खरी शक्ती.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.